नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. समर्थ रामदास आक्षेपणे वाचतो भाग आठ मी आपल्यासमोर सादर करत आहे. अंताजी गोपाळ कुडाळकर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबार दरबारात वाकेनीस होते. शिवरायांच्या जीवनातील अनेक घटना त्यांनी तिथी आणि संवत्सर याच्यासह नोंद करून ठेवली आहेत. समकालीन नोंद म्हणून वाकेनिसी टिपणाचे विलक्षण महत्त्व आहे. त्यातल्याच एका नोंदीनुसार वैशाख शुद्ध नऊ संवत्सर पंधराशे एकाहत्तर म्हणजे बारा एप्रिल सोळाशे एकोणपन्नास या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी चाफळजवळील शिंगणवाडी या गावात समर्थांकडून समर्थांकडून अनुग्रह घेतला अशी नोंद आहे. साताऱ्याचे प्रसिद्ध इतिहास संशोधक श्री पारसनीस यांनी शिवराज्याभिषेकाला आमंत्रित केलेल्या पाहुण्यांची अस्सल यादी उपलब्ध केलेली आहे. त्यामध्ये बासष्ट अतिमहत्त्वाच्या व्ही आय पी व्यक्ती आहेत. ह्या सगळ्यांची नावं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदराच्या स्थानानुसार लिहिलेली आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव हे समर्थ रामदासांचं येतं. शिवरायांच्या जीवनामध्ये जे बासष्ट व्ही आय पी होते त्यामध्ये समर्थ रामदास हे पहिले आणि अतिमहत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. समर्थांच्या घराण्यामध्ये हनुमंत स्वामी होऊन गेले. हनुमंत स्वामी हे मा समर्थांचे बंधुश्रेष्ठ गंगाधर यांचे पणतू होते. त्यांनी समर्थांची एक बखर लिहिलेली आहे. जुनी कागदपत्रे आणि आपल्या वाडवडिलांनी करून ठेवलेल्या नोंदी याच्यासह त्यांनी टिपण तयार केलं. त्यानुसार सोळाशे एकोणपन्नास साली शिवरायांनी समर्थांकडून अनुग्रह घेतला अशी नोंद सापडते. शिवरायांचे सचिव पंत निळोजी मुजुमदार यांच्या बावडे संस्थानाचा शताब्दी महोत्सव एकोणीसशे पंधरा साली थाटामाटात साजरा झाला. त्यानिमित्ताने एक स्मरणिका प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यामध्ये अशी नोंद आढळते की आमचे मूळ पुरुष पंत निळोजी मुजुमदार यांनी त्यांचे धनी शिवछत्रपती यांच्या समवेत रामदास गोसावी यांच्याकडून अनुग्रह घेतला. रामदास गोसावी म्हणजे समर्थ रामदास. शिवकालीन पत्रसार संग्रह खंड दोन यामध्ये दत्ताजी त्रिमल यांची दोन पत्र उपलब्ध आहेत. पहिल्या पत्रामध्ये शिवसमर्थ यांची शिवथरघळीला भेट झाली अशी नोंद आहे. त्या भेटीमध्ये शिवरायांनी समर्थांना अकरा गावं इनाम म्हणून दिलेली होती, म्हणजे ती रामासाठी. तर दुसरी भेट झाली होती ती चाफळला. या भेटीमध्ये शिवरायांनी चाफळच्या वार्षिक उत्सवासाठी अकरा होन, दीडशे टक्के खुदी, धान्य, कापड या सगळ्या गोष्टी पाठवून दिलेल्या होत्या. श्री समर्थ संप्रदायाच्या कागदपत्रात लेखांक पन्नासमध्ये छत्रपती राजाराम महाराजांचं पत्र उपलब्ध आहे. राजाराम महाराज समर्थांचा उल्लेख श्री तर शिवछत्रपतींचा उल्लेख राजर्षी असा करतात. लेखांक पन्नास मधील त्या पत्रामध्ये राजाराम महाराज म्हणतात, श्रींचे कृपेवरून महाराजांचे राज्य अभिवृद्धते पावले. पूर्वी श्रींचे वचन राजर्षी कैलासवासी यांची आहे की देवाचा चढता वाढता महोत्सव वाढवावा, तैसेच महाराजांचे राज्य अभिवृद्धते पावेल, हे श्रींचे कृपापूर्वक आशीर्वाद रूपी वाक्य आहे.
म्हणजे काय, तर श्रींच्या कृपेवरून महाराजांचं राज्य वृद्धिंगत झालं होतं. चाफळच्या रामाचं वैभव जसं जसं वाढेल तसं तसं शिवरायांच्या राज्याच्या सीमांचा सुद्धा विस्तार होईल असा आशीर्वाद केव्हा तरी समर्थांनी शिवरायांना दिला होता. याची प्रत्यक्ष साक्ष राजाराम महाराज आपल्याला देताना दिसतात. शिवछत्रपतींनी झोळीत टाकलेले राज्य समर्थांनी त्यांना परत केले. त्यावेळी राज्य स्वीकारल्याचे चिन्ह म्हणून राष्ट्रध्वज भगवा असावा असं समर्थांनी सुचवलेलं होतं. त्यानुसार शिवछत्रपतींनी प्रत्येक किल्ल्यावर संन्यासाचे निशाण म्हणून भगवा ध्वज उभारल्याची नोंद हनुमंत स्वामींच्या बखरीत सापडते. राज्य झोळीमध्ये टाकल्याची घटना ही सोळाशे पंचावन्न साली घडल्याची नोंद हनुमंत स्वामींच्या बखरीमध्ये आहे. सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. सोळाशे पंच्याण्णवला कासमादी गारडा या पोर्तुगीज लेखकाने शिवचरित्र लिहिलेलं होतं. त्यामध्ये अशी नोंद आहे की सोळाशे सहासष्टला महाराज जेव्हा आग्रा भेटीला निघाले तेव्हा समर्थांचा एक शिष्य त्यांच्याबरोबर आलेला होता. चिटणीसांनी लिहिलेल्या सप्तप्रकरणात शिवछत्रपतींनी सोळाशे सहासष्ट साली आग्र्याला जाताना आपल्याबरोबर समर्थांचा एक अनुयायी नेला होता अशी नोंद आपल्याला वाचायला मिळते. म्हणजे कोकाटे जे म्हणतात की शिवरायांच्या अनेक आयुष्यामध्ये ज्या महत्त्वाच्या घटना होत्या त्यामध्ये समर्थ त्यांना मदत करायला आलेले नव्हते. आग्रा भेटीला सुद्धा त्यांनी काही मदत केली नाही. समर्थ स्वतः गेले नसतील महाराजांबरोबर, ते गेलेच नव्हते, पण त्यांचा एक शिष्य गेला होता, तो त्यांनी पाठवला होता किंवा महाराज त्याला घेऊन गेलेले होते अशी नोंद आपल्याला वाचायला मिळते. बाळशास्त्री हरदास लिखित पुण्यश्लोक शिवराय या त्रिखंडात्मक चरित्रामध्ये आग्र्याहून महाराज निसटले आणि ते रायगडावर पोहोचेपर्यंत त्यांनी मठांचा समर्थांच्या मठांचा आश्रय घेतला होता आणि त्याचा आश्रय घेत घेत ते स्वराज्यात कसे पोहोचले हे बाळशास्त्री हरदास यांनी सप्रमाण सिद्ध केलेलं आहे. आपल्या रायगडाच्या वर म्हणजे निवासस्थानी जेव्हा महाराज पोहोचले तेव्हा ते साधूच्या वेशामध्ये होते. आपल्या निवासस्थानी त्यांनी भिक्षा मागितली तेव्हा त्यांच्या मातोश्री जिजाबाई यांना सुद्धा त्यांना ओळखता आलेलं नव्हतं. म्हणजे असा नाट्यमय प्रसंग काही शिवचरित्रकार रंगवतात. भिक्षा मागणं हे समर्थ संप्रदायाचं भूषण होतं. तेव्हा रामदासी पोशाखामध्ये आणि समर्थांच्या मठाचा आधार घेत छत्रपती शिवाजी महाराज हे रायगडापर्यंत पोहोचले असणे सहज शक्य आहे. भिक्षा मागणं आणि भीक मागणं यातला फरक मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. अर्थात तो तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना समजू शकतो, बुद्धिशत्रूंचं ते काम नाही. असो. श्री विलभावे यांनी श्रीमंत महाराज भोसले यांची बखर प्रसिद्ध केली. त्यामध्ये प्रतापगडाचा उल्लेख आहे. तुळजाभवानीच्या स्थापनेचा सगळा इतिहास त्यामध्ये दिलेला आहे. तुळजाभवानी ही देखील समर्थांची कुलदेवता होती आणि तुळजाभवानीलाच समर्थांनी छत्रपतींच्या कल्याणासाठी प्रार्थना केली अशी नोंद या बखरीमध्ये आहे. समर्थ संप्रदायाच्या कागदपत्रातील लेखांक दहामध्ये शिवछत्रपतींनी दत्ताजी वाकेनीस यांना आज्ञा केली होती की चाफळच्या रामजन्मोत्सवास चोरांपासून किंवा सैनिकांपासून कोणत्याही प्रकारचा उपद्रव पोचता कामा नये. समर्थांची आणि शिवरायांची सतत भेट व्हायची, पण समर्थ हे सतत भ्रमंतीवर असायचे. त्यामुळे एखाद्या वेळी जर भेट झाली नाही तर कणेरी मठाचे मठपती श्री वासुदेव महंत यांची स शिवराय भेट घेत होते. त्यांना प्रतिसमर्थ असं म्हटलं जात होतं. अशी नोंद गिरीधर स्वामी यांनी आपल्या समर्थ प्रताप या ग्रंथामध्ये केलेली आहे. सोळाशे एकाहत्तर साली वैशाख वद्य द्वादशीला शिवरायांनी कणेरी मठास अकरा बिघे जमीन इनाम म्हणून दिलेल्या होत्या. तर सोळाशे एक्क्याऐंशी साली छत्रपती संभाजी महाराजांनी कार्तिक शुद्ध सातला याच कणेरी मठाला आणखी काही जमिनी इनाम म्हणून दिलेल्या होत्या. प्राणजी देशमुख हे चाफळमधले शिवरायांचे शासकीय अधिकारी होते. त्यांनी चाफळच्या रामजन्मी उत्सवामध्ये त्या मंदिरावर कर बसवलेला होता. ही घटना जेव्हा शिवरायांना समजली तेव्हा त्यांनी त्यांना कठोर शिक्षा करायची असे असं ठरवलं. तेव्हा समर्थांनी मध्यस्थी करून त्यांचे प्राण वाचवलेले होते. तेव्हापासून हे प्राणजी देशमुख समर्थांचे निष्ठावान असे भक्त झाले. भोसले रुमालात छत्रपती परंपरेतील अनेक राजे लोकांची आज्ञापत्र उपलब्ध आहेत. त्यामध्ये चाफळचे राम देवस्थान चालव श्रीराम देवस्थान चालवणे आणि रामनवमीचा उत्सव थाटामाटात साजरा करणे हे राष्ट्रवादी राजकारणाचेच नाही तर आध्यात्मिक राष्ट्रवादाचे अंग मानल्याचे दिसून येते. शिवराय, शंभूराजे, राजाराम महाराज, शाहूराजे या सर्वांची चाफळ देवस्थान संबंधीची आज्ञापत्र उपलब्ध आहेत. दत्ताजी त्रिमल यांनी चाफळची लावलेली व्यवस्था ही आजसुद्धा आपल्याला कागदोपत्री वाचायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थ रामदासांना एक कुबडी म्हणून भेट दिलेली होती. त्या कुबडीमधली गुप्ती किंवा तलवार आजसुद्धा आपल्याला बघायला मिळते. तुम्ही कधी सज्जनगडावर गेला तर ज्या शेजघरामध्ये समर्थ राहत होते तिथं तुम्हाला शिवरायांनी समर्थांना दिलेली कुबडी बघायला मिळते. या सर्व घटनांवरून हे दोन महापुरुष एकमेकांशी मनाने किती जोडले होते याची प्रचिती येते. म्हणूनच डेमिंग नावाचा एक ब्रिटिश इतिहास संशोधक म्हणतो, Shivaji and Ramdas were two bodies but one soul. पण शिवसमर्थ संबंध हे आजच्या निधर्मी राज्य निधर्मी दृष्टिकोनातून यांचे संबंध लक्षात येत नाहीत. त्यासाठी हृदयाची एक शुद्धता अपेक्षित असते. समर्थांचं राजकारण कळण्यासाठी तेवढी एक बौद्धिक पातळी हवी. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण तुर्तास इतके पुरावे तरी समर्थ आणि शिवरायांची झालेली भेट समर्थांचं स्वराज्याविषयी प्रेम सिद्ध करण्यासाठी पुरेसे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.